श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा, उद्या आहे श्रावणातील संकष्ट चतुर्थी. ही संकष्ट चतुर्थी मंगळवारी आल्यामुळे या दिवसाचं अनन्यसाधारण महत्त्व असं वाढलेलं आहे. ही म्हणजेच विशेष श्रावण संकष्ट चतुर्थीला अंगारक योग जो आहे तो जुळून आलेला आहे. चतुर्थीला अंगारक योग वारंवार जुळून येत नाही. अंगारकी संकष्ट चतुर्थी अतिशय शुभ आणि फलदायी मानली गेली आहे. या दिवशी केलेले गणेश पूजन लाभदायी तसेच इच्छापूर्ती करणारे मानले जातं. आता काही दिवसांनीच लाडक्या गणरायाचे आगमन होत आहे, त्यामुळे श्रावणातील ही संकष्ट चतुर्थीचे व्रत अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. या श्रावण अंगारकी संकष्ट चतुर्थीला गजलक्ष्मी, बुधादित्य असे काही राजयोग सुद्धा जुळून येत आहेत. या राजयोगांमुळे श्रावण अंगारक संकष्ट चतुर्थीचे महत्त्व अधिकच वाढलेले आहे. संकष्ट चतुर्थी जेव्हा मंगळवारी येते तेव्हा अंगारक योग तयार होत असतो. ही चतुर्थी अत्यंत महत्त्वाची असते. या दिवशी आपल्याला आपल्या मुलांसाठी गणपती बाप्पांसमोर आपल्या मुलांवरील येणारी सर्व संकट, विघ्न दूर व्हावे यासाठी हिरव्या मुगांचा एक अत्यंत प्रभावशाली उपाय करायचा आहे. हा उपाय आपल्याला कुठे करायचा आहे, कशासाठी करायचा आहे आणि या उपायामुळे आपल्याला काय लाभ होणार आहे, यानंतर त्या हिरव्या मुंगांचं आपल्याला काय करायचं आहे, ही संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. हिंदू धर्मामध्ये संकष्ट चतुर्थीला काही उपाय सांगितले गेले आहेत जे केल्याने आपल्या आयुष्यात खूप प्रगती होते. गणपती बाप्पांना दुर्वा हे अतिशय प्रिय आहे. गणेश पूजेमध्ये दुर्वा हे अत्यंत महत्त्वाचं आहे. जर का आपण या अशा शुभ दिवसांवर काही उपाय आणि सेवा केली तर त्याचे आपल्याला नक्कीच फळ मिळत असते. उपाय केल्यामुळे आपल्या प्रयत्नांसोबत, आपल्या मेहनतीसोबत नशिबाची साथ मिळावी, गणपती बाप्पांची कृपा आपल्या कुटुंबावर राहावी यासाठी संकष्ट चतुर्थीच्या दिवशी केलेले उपाय अत्यंत प्रभावशाली आणि शीघ्र फलदायी असतात. तर हिरव्या मुंगांचा जो अत्यंत प्रभावशाली उपाय आपल्याला आपल्या मुलांसाठी करायचा आहे तो कधी करायचा आहे, कुठे करायचा आहे, तर बघा, गणपती बाप्पा हे विघ्नेचे देवता तर आहेतच, पण ते विघ्नहर्ता सुद्धा आहे. आपल्या मुलांच्या मार्गामध्ये येणारे सर्व अडथळे दूर करून त्यांना प्रत्येक क्षेत्रामध्ये यश प्राप्ती मिळावी म्हणून संकष्ट चतुर्थीच्या दिवशी केलेले उपाय हे अत्यंत प्रभावी, शीघ्र फलदायी असतात. तर बघा, बरेच मुलं अभ्यासात खूप हुशार असतात, पण अचानकपणे अभ्यास करणं बंद करतात आणि त्यांचा परिणाम आपल्या शैक्षणिक प्रगतीवर होत असतो.
आणि काही मुलं फारशी हुशार नसतात, खूप कष्ट करत असतात, मेहनत करत असतात, तरी देखील त्यांना परीक्षेमध्ये म्हणावं तसं यश मिळत नाही, कारण त्यांच्या केलेला अभ्यास त्यांना लक्षात राहत नाही. आणि काही मुलांच्या करिअरच्या बाबतीतल्या काही समस्या असतात, जसं की शिक्षण पूर्ण होऊ नये, म्हणावी तशी त्यांना नोकरी मिळत नाही किंवा नोकरीमध्ये त्यांना प्रमोशन हवं असतं, पुढे जाण्यासाठी मार्ग खुले होत नसतात. त्यासाठी सुद्धा आईने मुलांसाठी हा उपाय करायचा आहे. या दिवशी सकाळी आपल्याला लवकर उठायचं आहे, देवपूजा करायची आहे. त्याचबरोबर आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये असलेल्या गणपती बाप्पांच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. हा अभिषेक करत असताना तुम्ही गणपती अथर्वशीर्षाचे पठण करा. गणपती बाप्पांच्या मूर्तीवर अभिषेक करून ते जे पाणी आहे म्हणजेच जे तीर्थ आहे तुम्हाला तुमच्या मुलांना तसेच घरातल्या सर्वांनी सुद्धा घेतले तरी सुद्धा चालेल. यामुळे तुमच्या मुलांच्या मार्गामध्ये येणारे बरेच अडथळे दूर होतात, अभ्यासामध्ये त्यांची प्रगती व्हायला लागते. एवढा हा प्रभावी उपाय आहे. यानंतर बाप्पांची तुम्हाला पंचोपचार पूजा करायची आहे. यासाठी चौरंगावरती तांदळाने तुम्हाला स्वस्तिक टाक काढायचं आहे. त्यावरती हळदी कुंकू वाहून त्यावर गणपती बाप्पांची मूर्तीची स्थापना तुम्हाला करायची आहे. गंध, अक्षता, फुलं, धूप, दीप ओवाळून पंचोपचारे पूजन करायचं आहे. बाप्पांचा आवडीचा तुम्हाला त्यांना नैवेद्य दाखवायचा आहे. मोदक करा किंवा मग गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवला तरी सुद्धा चालेल. त्यांच्या आवडीचे जास्वंदाचे लाल फूल त्यांना अर्पण करा. तसेच 21 दुर्वाची एक जुडी त्यांना अर्पण करा. आरती करा आणि त्यानंतर तुम्हाला एक उपाय करायचा आहे. आता हा उपाय जो आहे तो आपल्याला आपल्या घराजवळ असलेल्या गणपती बाप्पांच्या मंदिरात जाऊन करायचा आहे. कारण काही असे उपाय असतात जे आपल्याला मंदिरात करायचे असतात, कारण मंदिरामध्ये घरापेक्षा कितीतरी पटीने पावित्र्य आणि सकारात्मक ऊर्जा असते. तर हा उपाय करण्यासाठी आपल्याला संध्याकाळी दिवे लागणीच्या वेळेस तुम्हाला जवळ असलेल्या गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये जायचं आहे. तुमची मुलं जर तुमच्या जवळ असतील तर मुलांना देखील तुम्हाला सोबत घेऊन जायचं आहे, कारण मुलांच्या समस्येसाठी आपण हा उपाय करणार आहोत. तर त्यामुळे मुलांना जर तुम्ही सोबत घेऊन गेले, त्यांच्या हातून जर तुम्ही हा प्रभावी उपाय केला तर अतिशय उत्तम, मला लवकरात लवकर त्याचं फळ मिळेल. पण अगदीच तुमची मुलं हॉस्टेलवरती शिकायला असतील किंवा बाहेर गावी राहत असतील तर अशा वेळेस आईने मुलांसाठी हा उपाय केला तरीही चालेल. तर या उपायासाठी तुम्हाला घरून हळदी कुंकू, अक्षदा, लाल जास्वंदाचे फुलं किंवा मग दुसरे फुलं असले तरी सुद्धा चालतील. दुर्वाची जुडी घ्यायची आहे. बाप्पांसाठी तुम्हाला नैवेद्यामध्ये मोदक किंवा बुंदीचे लाडू घ्यायचे आहे.
त्याचबरोबर एक कलश घेऊन त्यात हिरवे मूंग पूर्ण भरून घ्यायचे आहे. म्हणजे एक तांब्याचा तांब्या घ्यायचा आहे, ते पूर्ण भरून तुम्हाला हिरवे मूंग घेऊन जायचे आहे. आणि जवळच्या मंदिरात जाताना एक लाल रंगाचं कापड सुद्धा तुम्हाला घरूनच घेऊन जायचं आहे किंवा मग लाल ब्लाऊज थोडंसं कट करून घेऊन जायचं आहे. हे सर्व तुम्हाला मंदिरामध्ये घेऊन जायचं आहे. तिथे गेल्यानंतर तुम्हाला बाप्पांची पंचोपचार पूजा करून घ्यायची आहे, नैवेद्य अर्पण करायचं आहे आणि जे आपण लाल कापड घेऊन आले आहे ते तुम्हाला समोर ठेवायचं आहे आणि त्यावरती तुम्हाला जो आपण मुगांचा कलश भरून घेऊन गेले आहेत तो मुलांच्या हातात किंवा मग आईने हातात पकडून गणपती बाप्पांकडे आपली इच्छा मनोकामना गणपती बाप्पांकडे सांगायची आहे आणि तुमची जी काही समस्या आहे ते सुद्धा तुम्हाला म्हणायची आहे. तुमचे मुलांचे अभ्यासात प्रगती व्हावी किंवा मुलांना करिअरमध्ये यश मिळावं, मुलांच्या मार्गामध्ये येणारे सर्व अडथळे दूर व्हावेत अशी इच्छा मनोकामना तुम्हाला बोलायची आहे. त्यानंतर हे हिरवे मूंग तुम्हाला लाल कपड्यावरती मुलांच्या हाताने टाकायचे आहे. त्यानंतर थोडा वेळ बाप्पांसमोर तिथेच तुम्हाला तसेच राहू द्यायचे आहे आणि तिथेच बसून तुम्हाला ओम गण गणपते नमः या मंत्राचा कमीत कमी 108 वेळा जप करायचा आहे. त्यानंतर ते मूंग जे आहे ते बांधून तुम्हाला एक पोटली तयार करायची आहे आणि दुसऱ्या दिवशी हे मूंग तुम्हाला एखाद्या तलावामध्ये किंवा नदीमध्ये प्रवाहित करायचे आहे. त्या प्रकारे तुम्हाला ते मूंग जे आहे ते वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करून द्यायचे आहे. या उपायामुळे तुमच्या मुलांच्या मार्गामध्ये येणारे सर्व अडथळे दूर होऊन मुलांची प्रगती होईल, त्यांच्या प्रत्येक क्षेत्रामध्ये यश प्राप्ती होईल. एवढा हा प्रभावी उपाय आहे. जर तुमच्या मुलांच्या बाबतीत काही समस्या असेल तर तुम्ही नक्कीच हा उपाय आवर्जून करून बघा. प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी संकष्ट चतुर्थीच्या दिवशी आवर्जून हा उपाय नक्कीच करायचा आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ.